नमस्कार मित्रांनो, Vipa ch MajGharमध्ये आपलं स्वागत आहे. मी विपश्यना म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी Vipa weight loss recipe episode number 9मध्ये आज बनवत आहे कोबीचे थालीपीठ. हे तुम्ही तुमच्या वेट लॉसमध्ये लंच किंवा डिनरमध्ये एकदम चवीप्रमाणे खाऊ शकता. ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे आपण एक्स्ट्रा पीठ घातलेले नाही आहेत. ह्याच्यामध्ये फक्त आपण नाचणीचं आणि डाळीचं पीठ घातलेलं आहे. चला तर बघूयात आपण ह्याची टेस्टी थालीपीठाची रेसिपी. सर्वप्रथम इथं आपण आता कोबी खिसून घ्यायचा आहे. हा चिरून किंवा मिक्सरमधनं काढून घ्यायचा नाही आहे, हा खिसून घ्यायचा आहे. चिरलं तर तो मोठा मोठा होईल आणि मिक्सरमधनं काढलं तर याला एक्स्ट्रा पाणी सुटेल, म्हणून इथं मी खिसून घेत आहे कोबी. अर्धा कोबी मी खिसून घेतलेला आहे आणि कोबीबरोबर मी थोडेसे असे एक दीड असे गाजर देखील टाकते आहे. गाजर पण आपण कोबीप्रमाणेच खिसून घ्यायचा आहे. गाजर आणि कोबी व्यवस्थित आपण एकजीव करून मिक्स करून घ्यायचं खिसून झाल्यावरती. आता गाजर आणि कोबी बघा माझा खिसून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तिखट मीठ ॲड करूयात. इथं मी थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकते आहे आणि मी थोडासा ओवा टाकते आहे. ओवा पोटासाठी आपल्याला चांगला असतो आणि टेस्टला पण थालीपीठामध्ये मला आवडतो, त्याच्यामुळे मी थोडासा एक अर्धा टेबलस्पून मी त्याच्यामध्ये ओवा टाकलेला आहे. आणि इथे मी फक्त अर्धी वाटी डाळीचं पीठ टाकते आहे. आपल्याला वेजीज जास्ती इंटेक करायचे आहेत वेट लॉसमध्ये, सो पीठ जास्ती आपण बिलकुल यूज करायचं नाही. गव्हाचं, बाजरीचं, ज्वारीचं कोणतंच यूज करायचं नाही. ह्याच्यामध्ये आता मी फक्त आता थोडंसं अर्धे वाटी परत नाचणीचं पीठ टाकते आहे. हे मी बाइंडिंगसाठी फक्त पीठ यूज करते आहे, बाइंडिंग आपल्याला थालीपीठाला येण्यासाठी. आपला जास्ती प्रेफरन्स असणार आहे की आपलं वेजीज जास्ती पोटात गेले पाहिजेत म्हणून. आता स्पायसेससाठी मी इथं 1-1.5 टेबलस्पून तिखट टाकते आहे. तुम्हाला जर मिरची टाकायची असेल तुम्ही मिरची देखील वापरू शकता. आता आपण हे मस्त पीठ मळून घ्यायचं. आपण ह्याच्यामध्ये पाणी बिलकुल घालणार नाही आहोत. ह्याच्यामध्ये जेवढं गाजर आणि कोबीला पाणी सुटतं तेवढंच आपण ह्याच्यामध्ये पाणी आहे. आपण एक्स्ट्रा पाणी नाही घालायचं, नाही तर हे पीठ जास्ती लागेल. थोडंसं ओलसर असलं तरीसुद्धा चालेल, कारण शेवटी ते थालीपीठ आहे, थोडंसं पातळच पाहिजे. आता हे आपण मस्त सगळं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
बघा, ह्या पद्धतीत आपलं सगळं थालीपीठाचं पीठ मिक्स करून झालेलं आहे. आता आपण थालीपीठ थापून घेऊयात. इथं मी गरम पॅनवर थोडंसं पाणी टाकलेलं आहे, थोडंसं पॅन थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला येण्यासाठी. आता आपण थालीपीठ थापून घेऊयात. तुम्हाला जर खाली थालीपीठ तापवायचं असेल तुम्ही खाली थापलं तरीसुद्धा चालेल. इथं मला अशी करायची सवय आहे म्हणून मी करते आहे. जास्ती गरम नाही आहे पॅन. तुम्ही खाली आपल्या कापडावरती पाणी टाकून थापलं, मग तव्यावरती टाकलं तर पॅनमध्ये टाकलं तरीसुद्धा चालणार आहे. इथं मी असं थालीपीठ थापून घेते आहे. मी खाली कोणतंही ऑइल वापरलेलं नाही आहे. तुम्ही थालीपीठाला जर पाहिजे असेल तर तुम्ही खाली थोडंसं तूप टाकू शकता. तेल शक्यतो अवॉइड करायचं. नॉनस्टिक तव्यामध्ये केलं तर व्यवस्थित थालीपीठ निघून पण येतं. शक्यतो नॉनस्टिक तवा यूज करा, कारण आपण ऑइल जास्ती यूज नाही करायचं, कारण आपण वेट लॉस रेसिपीज करतो आहे म्हणून. तर इथं मी थोडंसं टेस्टसाठी, म्हणजे जास्ती ड्राय नको व्हायला म्हणून थोडंसं तूप टाकते आहे. साजूक तूप टाकते आहे. गाईचं तूप शक्यतो प्रेफर करायचं म्हशीपेक्षा, कारण गाईच्या तूपमध्ये कमी कॅलरीज फॅट्स असतात. तर थोडंसं मी झाकण ठेवून त्याला शिजायला टाईम देते आहे. लो फ्लेमवरच करायचं, त्याच्यामुळे थोडासा टाईम मिळतो त्याला. तर मी लो फ्लेमवरच केलेलं आहे. तर आपण त्याला पलटूयात. मस्त आपलं खालनं भाजून निघालेलं आहे. तसंच आपण दोन्ही साईडने भाजून घ्यायचं. या साईडने पण मी थोडंसं तूप लावलेलं आहे. थोडं जास्ती आपलं ड्राय व्हायला नको म्हणून मी थोडंसं तूप लावते आहे. तसं आपण नॉनस्टिकच्या तव्यावरती दोन्ही साईडने निघतंच, त्याला काही प्रॉब्लेम नाही. बघा कसे छान आपले थालीपीठं कोबीचे करून झालेले आहेत. ह्याच्यामध्ये आपण जास्ती पीठ वापरलेलं नाही आहे. आपण सलाड म्हणून जर आपल्याला जास्ती काकडी गाजर जात नसेल अशा पद्धतीने तुम्ही थालीपीठ केलं तर एकदम चवीने तुम्हाला खायला मिळेल. हे तुम्ही कोणत्याही दहीबरोबर, रायताबरोबर किंवा चटणीबरोबर खाऊ शकता. इथं मी चटणीबरोबर खात आहे. चटणीबरोबर मी इथं खोबऱ्याची चटणी केलेली आहे, त्याच्याबरोबर मी इथं मस्त एन्जॉय करत आहे. आणि हे डिनरलासुद्धा एकदम हलकं आहे खायला, तुम्ही 2-3 आरामात खाऊ शकता. एन्जॉय.